कारलं करणार आहे आज मी. यासाठी इथे मी अशा ताजे आणि कोवळे कारले घेतलेले आहेत आणि माझ्या पद्धतीने तुम्ही जर एकदा केली भाजी तर अगदी कधीही न कारल्याची भाजी खाणारे देखील खातील, बिलकुलही कडवटपणा राहत नाही ह्या पद्धतीने तुम्ही जर भाजी केली तर. यासाठी मी इथे दोन तीन कारले घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेते. कारले आपल्याला कोवळे घ्यायचे तर आणि याला आता छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये मी कट करून घ्यायले. भाजी आपल्याला किती लागते ह्या हिशोबाने कारले घ्यायचे आता. उभे आडवे काप द्यायचेत नंतर याला. हे पहा असे या पद्धतीने आपण वांग भरलं वांग करायला ज्या पद्धतीने काप भ देतो तसे काप याला द्यायचे तर यासारखे. ह्या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं तर त्या कारल्यात बिलकुलही कडवटपणा राहत नाही. आणि बऱ्याच वेळेस काय करतात की कारलं पहिल्यांदा शिजवून घेतात, नंतर मग त्याच्यामध्ये पाणी त्याच्यातलं सगळं ते काढून टाकतात आणि एवढं करून पण कारल्याची भाजी कडवट होते. पण असं जर एकदा करून पाहिलीच तुम्ही तर अगदी न खाणारे देखील ही कारल्याची भाजी खातील, मागून मागून परत परत करायला सांगतील, अशा पद्धती इतकी छान होते ही भाजी. तर सुरुवातीला काय करायचं, काप देऊन झालेत आपले. आता मी इथे खडं मीठ, मोठं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही लहान घेतलं तरी काही हरकत नाही, पण या, यामुळे जरा थोडंसं लवकर कडवटपणा त्याचा कमी येतो कारल्याचा. आता हे जे आपण काप केलेले तुकडे आहेत कारल्याचे, याच्यात आपण असं व्यवस्थित मीठ भरून घेणार आहोत. या प्रकारे सगळ्या कारल्यात भरून घ्यायचं आणि याला काय करायचं, आपलं थोडंसं काम होईपर्यंत एक अर्धा तास तरी झाकून ठेवायचे कमीत कमी. या कारल्यामध्ये भरण्यासाठी मसाल्याची आता तयारी करते. यासाठी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, पाव वाटी खोबरं खिसलेलं, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता ह्या लसण, खोबरं आणि अद्रक याचं वाटण तयार करून घेणार आहोत आपण. थोडंसं मोठं वाटण करायचं, जास्त बारीक होऊ द्यायचं नाही ह्याला, या प्रकारे. आणि हे पहा आता कारलं कारले पण आपले छान मुरून झाले तर त्याच्यात मीठ आतम आतमध्ये व्यवस्थित गेलेलं आहे. यामुळे काय होतं की आपल्या का कारल्यामधला जो कडवटपणा आहे तो सगळा निघून जातो. तर हे मिठाचं पाणी असल्यामुळे याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतो. एक दोन पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं ह्या कारल्यांना आता आपल्याला.
असं एक, एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं सगळं मीठ निघून जातं. आता हे लसण अद्रक खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे तयार आणि शेंगदाण्याचं कूट देखील आहे. हे अर्धी वाटी घेतलं आहे मी, कारले थोडे असल्यामुळे. आपले कारले किती आहेत याच्यावरती हे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. दोन ते तीन कारल्यासाठी हे वापरले. चमचाभर धने जिरे पावडर घेतलेली आहे. लाल तिखट आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे एक चमचा आणि बाकीचं फोडणीचं साहित्य जिरे मोहरी हे आप-, आपण वापरणार आहोत. थोडीशी कोथिंबीर ही घेतली आहे मी आणि लिंबू घेतलेला आहे चिरून. हे पाहत आप-, आपण त्याचं वाटण तयार करतोय आता कारल्यामध्ये भरण्यासाठी. यासाठी मी काय केले, शेंगदाण्याचं कूट घेतले सुरुवातीला, त्याच्यात आपण हे तिखट घालून घेतोय, लाल तिखट. आणि हे जे वाटण आहे आपलं लसण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्टचं ते थोड थोडंसं बाजूला ठेवलं मी फोडणीसाठी, बाकीचं सगळं घालून घेतलंय. आणि ही धणे जिरेची पावडर. इथे मी कुठलाही मसाला वापरत नाही दुसरा. थोडीशी कोथिंबीर घालायला चिरलेली आणि पाव चमचा एक हळद घालायची. आता याच्यात दुसरा मसाला कुठला नाहीये म्हणून मी काय केलं, थोडंसं एक अर्धा चमचा काळं तिखट घालायले. ही फक्त काळ्या तिखटाची पण करतात कोण कोण, छान होते ती पण. आणि याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचे. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित हाताने बोटाने छान व्यवस्थित असं मळून घ्यायचंय, त्याला तेल सुटेपर्यंत. खोबऱ्यामुळे ते काय ओलसर होतं, त्याच्यात पाणी वगैरे घालायची पण गरज पडत नाही. तर याच्यात मी अजून काय करायला की एक अर्ध लिंबू याच मिश्रणात मी पिळून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं की आपले कारले बिलकुलही कडू होत नाहीत, छान भाजी होते यामुळे आपली. कडवटपणा असं राहिलेला आहे तो पण सगळा निघून जातो नंतर. हे पहा असं आता हे आपलं मिश्रण छान ओलसर तयार ओलसरही तयार व्हायला लागले. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं. हे सगळे मसाले एकजीव झाले पाहिजेत. तर इथे गरम मसाला वगैरे दुसरं काहीही वापरलेलं नाही मी. तर हे जे आपले कट केलेले कारले कारले आहेत त्याच्यात आपण हे मिश्रण असं हे एक एक करून प्रत्येक कापामध्ये असं व्यवस्थित अगदी भरपूर भरून घ्यायचं, त्याच्यात जेवढं मावेल तेवढं या प्रकारे. तर मी राहिलेले जे आहेत कारलेचे सगळे काप त्याच्यात हे व्यवस्थित भरून घ्यायला लागलेले आहे. आणि या पद्धतीनं कारलं केल्यानंतर त्याची टेस्ट ही भारी येते. हे पहा माझे सगळं आता हे भरून झालेलं आहे. आणि आपलं जर शिल्लक राहिलं वाटण ते तसंच त्याच्यात राहू द्यायचे, आपण हे भाजीत तसंच घालून द्यायचे. इथे आता कढई गरम करायला ठेवलेली आहे मी गॅसवरती. कढई गरम झाली की याच्यात आपण दोन तीन पळ्या तेल घालणार आहोत.
आपण फोडणीला नेहमीच्या भाजीला जेवढं वापरतो तेवढंच वापरायचं आहे. तेल गरम झालं की याच्यात आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचे आणि लसण, अद्रक आणि खोबऱ्याची ती थोडीशी पेस्ट जी ठेवलेली आहे ती मी इथे घालून घ्यायला लागले. आता याच्यात थोडीशी धने जिरेची पावडर घालायली मी, आपण वापरले पण आणखीन तेलात घातल्यानंतर थोडंसं छान दिसतं आपलं भाजी. थोडंसं हलकंसं एक चिमूटभर लाल तिखट घालायले वरतून मी. तेलात हे सगळं घातल्यामुळे आपल्या भाजीला म्हणजे कलरही छान येतो त्याच्यामुळे. हे पहा, जे आपण कारले भरलेले आहेत ते त्या वाटणासहित असंच टाकायचे. तर याच्यात मी पाण्याचा तस आतापर्यंत तरी वापर बिलकुल केलेला नाही. आता थोडंसं तेलात हलवून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाणी याच्यात ॲ घालायचं. तर खालच्या या मिश्रणाच्या ताटातच थोडंसं पाणी घालून घ्यायले. पाणी हे मी गरम वापरलं इथं. याला आपल्याला काय जास्त पातळ करायची नाही, हे एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं. तुमचे कारले किती आहेत, वाटण किती आहे याचा अंदाज घेऊन पाणी घालायचं इथं. आपल्याला अशी थोडीशी सरबरीत करायचं असतं हे कारलं, त्याच्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही. आणि पाणी कमी जास्त पडू नये म्हणून काय, जेव्हा आपण झाकण घालतो भाजी शिजवताना कारल्याची, वरती झाकणावर पाणी घालून गरम ठेवलं, कमी जास्त लागलं तर तसं पण आपण टाकू शकतो वरनं. इथं आपण अगोदर मीठ घातलेलं आहे याचा विचार करून आता पाणी घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं आपल्याला आणि एक अर्धवट झाकण घालून घ्यायचं ह्याला. पूर्ण झाकायचं नाही, नाहीतर भाजीचे सगळे तेल उडून जातं. आणि हे पहा आपली भाजी किती छान तरी यायली त्याला. असं मधनं मधनं कारलं शिजलंय का नाही हेही चेक करायचं आपल्याला. आणि आता ही माझी जवळजवळ झालेली आहे कारले, एक पाच ते दहा मिनिटातच कारले पण शिजतात पटकन. मंद गॅसवरती हे ठेवायचे आणि असं हे पहा असं चेक करून पाहायचे कारलं शिजले का नाही ते. हे आपलं जवळजवळ शिजलेलं आहे. कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. पटकन होते पहा, खूप छान होते ही. तुम्ही बघू शकताय. आणि भाकरीसोबत तर इतकी भारी लागते ही. कधीही न कारल्याची भाजी खाणारे माणसं देखील ह्या अशा पद्धतीने तुम्ही करून खाऊ घातली तर ते खातील आणि परत परत तुम्ही ह्याच पद्धतीने कराल. इतकी छान होते ही भार भाजी. थोडीशी ही मी गावाकडच्या पद्धतीने बनवलेली आहे आणि चवीला तर भारी होतेच ही. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली तर एकदा करून नक्कीच पहा. आवडली तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईकही करा.